तर पुढची बातमी आहे मुंबईतली आणि हा जो मतदारसंघाची मी बातमी तुम्हाला सांगणार आहे तो मतदारसंघ खरं तर जायंट किलर म्हणून ज्या राहुल शेवाळेंना ओळखलं गेलं त्यांचा आहे आणि त्यांनी आता पुन्हा एकदा पूर्वीपेक्षा जास्त मतांनी मी निवडून येईल असा दावा केला आहे.
शेवाळे यांच्या दक्षिण मध्य मुंबईतून लोकसभेसाठी इच्छुक असलेले रामदास आठवले यांचीही त्यांच्या घरी जाऊन ते भेट घेणार असल्याचं शेवाळे यांनी यावेळी सांगितलंय.
आपल्यासोबत दक्षिण मध्य मुंबईचे शिवसेनेचे खासदार आणि येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार राहुल शेवाळे आपल्यासोबत. राहुलजी, तिकीट जाहीर झालेलं आहे, वाटतं हा मतदारसंघ दोन हजार चौदा इतका सोपा आहे तुमच्यासाठी?
निश्चित स्वरूपात दोन हजार चौदा पेक्षा जास्त सोपा हा मतदारसंघ झालेला आहे, कारण गेल्या पाच वर्षात खासदार म्हणून जी कामं केली आहेत आणि केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, मुंबई महानगरपालिका या ठिकाणी युतीचं सरकार असल्या कारणामुळे त्या तिन्ही ठिकाणची जी कामं आहे आणि माझी व्यक्तिगत जी कामं आहे या कामांच्या शिदोरीवर हा इथला विजय हा अत्यंत सोपा दिसतोय. shivsena, भाजपा आणि आर पी आयचं तिघाही कार्यकर्त्यांची मोठी संख्या या संपूर्ण मतदारसंघात आहे आणि तिन्ही पक्षांना मानणारा मोठा मतदार वर्ग या मतदारसंघात असल्या कारणामुळे हा विजय सोपा आहे.
आर पी I सुद्धा सोबत आहे. म्हणाले रामदास आठवलेंनी या जागेची मागणी तीन चार महिने आधीपासून ते करत होते की सातत्याने मला जागा हवी, मी लढणार मी लढणार. मोठ्या प्रमाणात त्यांचे वोटर्स या भागामध्ये आहेत. आठवले खरंच मदत करतील तुम्हाला याच्यावरती? मन त्यांची मनधरणी करण्यात तुम्हाला यश आलंय?
हा आठवले साहेबांची जी भूमिका आहे ती त्यांच्या पक्षाकरता त्यांनी व्यक्तिगत भूमिका व्यक्त केली होती आणि पक्ष वाढवण्याकरता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नेहमीच ही भूमिका व्यक्त करत असतात. त्यांच्या भूमिकेबद्दल भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष असेल, shivsena पक्षप्रमुख उद्धवजी हे त्यांच्या भूमिकेच्या संदर्भात भूमिका स्पष्ट करतात.
शेवटी टॅकल तुम्हाला करायचंय, गोष्टी हाताळायच्या तुम्हाला, तुम्ही त्यांची समजूत काढली आहे का ग्राउंड लेवलवरती? कारण मतदानाच्या वेळेला तुम्हाला सगळ्या गोष्टी हँडल
आठवले साहेबांचं नेहमीच मला सहकार्य लाभलेलं आहे. यापूर्वी पण दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पण त्यांचं सहकार्य लाभलं आणि त्यांचा आशीर्वाद नेहमीच मला मिळालेला आहे आणि यावेळी निश्चित स्वरूपात त्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य मला मिळेल.
यावेळी राहील का?
आमचे चांगले संबंध आहेत आणि नेहमीच मी त्यांचा आदर करतो. तेही मला स्वतः व्यक्तिगत कुठलेही काम असेल तर त्यात संपर्क साधतात. मी स्वतः त्यांना भेटून या संदर्भात त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी स्वतः जाणार आहे आणि नाराजगी अशी काहीच नाही आहे. आर पी आयचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी कामाला पण लागलेले आहेत. ते प्रत्येकजण जी जी निवडणुकीची जी आहे त्यांची जी कार्यप्रणाली आहे ती कार्यप्रणाली त्यांनी कार्यान्वित ठेवलेली आहे. उद्या मी आठवले साहेबांचा जाऊन आशीर्वाद घेऊन निवडणुकीला सुरुवात करणार.
कॅमेरा पर्सन रवी साखळकर सोबत Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.